अनुष्का केवळे हिला आमच्या महाराष्ट्र निर्माण सेनेकडून भावपूर्ण श्रद्धांजली. पहिलं तर प्रथमतः बघायला गेलं तर विलासराव देशमुखांची ही शाळा आहे नवी मुंबईमध्ये, ऐरोलीमध्ये सेक्टर चारला. आणि हा प्रकार बघितला दहावीला, आणि आता आम्ही त्या शिक्षकांना प्रिन्सिपलला भेटलो, त्यांनी स्वतः सांगितले की विद्यार्थिनी हुशार होती, ठीक आहे, तिच्याकडे कॉपी होती, त्यांनी मान्य केलं. पण कॉपी असताना त्यांनी जी चर्चा केली, आता जे आम्ही ऐकलं की आम्ही तिला सांगितलं होतं ओके तुझ्याकडे जे काय असेल ते आम्हाला दे, ते दिलं. आणि तिने ते कॉपी रिटर्न करून बी तिने पुरवणी म्हणजे पेपर तर सोडवला आणि एक एक्स्ट्रा पुरवणी घेऊन बी सोडवलं पेपर. आणि त्याच्यामध्ये त्यांनी हँडओव्हर त्या मुलीला त्या दोन टीचर लोकांच्या ताब्यात केलं. त्या टीचर लोकांनी असं काय संभाषण केलं की ती, ती जाऊन घरी जाऊन फाशी लावून घेतली. तर हा प्रकार भयानक झालेला आहे. बघा, आताची मुलं तशी नाही आहेत, डिप्रेशनमध्ये जातात, इज्जतीला जपतात आणि या, ह्या टायमिंगला असं घडणं योग्य नाही. आम्ही शाळेला जाब विचारला, शाळेला आम्ही सांगितलं की ती टीचर आहे, एक तर ती आता आम्हाला आमच्या समोर पाहिजे, नाही तर हिला शाळेत घ्यायचं नाही. पोलीस स्टेशनला आम्ही सांगितलं की हिचा पूर्ण माहिती घ्या, कारण मृत्यू असा होत नसतो. हे बोलतात ती कूल होती, व्यवस्थित होती, तिला, अं, आम्ही काही त्रास दिला नाही. मग त्रास नाही दिला तर तिने मग फाशी का घेतली? तर त्या दोन टीचर आहेत ज्या देशमुख मॅडम आहे आणि तिच्या जोडीला एक आहे, अशा दोघींनी असं काय बोलले की तिला फाशी घ्यायला लागलं. आणि महत्वाचं म्हणजे ती गरीब विद्यार्थिनी आणि गरीब आहे, तर या शाळेला सांगितलं की हिला मदत झाली पाहिजे तुमच्या, आणि त्या टीचरला शिक्षा झाली पाहिजे आणि तिची पूर्ण माहिती होतपर्यंत तिला या शाळेत घेतलं नाही पाहिजे. गेलं आता तिच्याबरोबर काही संभाषण ती टीचरच सांगू शकते. आणि या पुढं त्याच्या जोडीला कोण विद्यार्थी असतील तर त्याचा बी आम्ही, अं, पोलिसांना सांगितलं माहिती घ्या आणि ते कळलं पाहिजे, कारण त्या मुलींनी फाशी घेतली म्हणजे काहीतरी भयानक झालेले, काहीतरी ते बोललेत, त्याच्यामुळं तिने फाशी घेतलेली आहे. कारण त्या तिच्या आई वडिलांशी बी बोलणं झालं होतं, ती व्यवस्थित होती. शिक्षक जे प्रिन्सिपल आहेत घोरपडे सर म्हणून, त्यांच्या, अ, संभाषणामध्ये ती कूल होती, पण टीचर लोकांनी काहीतरी बोलले आणि ती विद्यार्थिनी दहावीची आणि मराठी मीडियमची होती. आणि आज आयुर-, नवी मुंबईमध्ये मराठी मीडियम तर बंद करण्याच्याच प्रयत्नात आहे. मग त्या पद्धतीत तिची हि-, हिनवणी झाली का, काय असं बोलणं झालंय का, ते कुठेतरी तपासणं गरजेचं आहे. ह्या जेवढ्या शाळा आहेत ह्या शाळा राहिल्या हा व्यापार झालेला आहे. आणि आज, आज बी ऐरोली नगरामध्ये कोणी फी लेट भरली तर त्यांना फाईन देतात. म्हणजे ह्या का बँका चालवतात का, हे शाळा नाही चालत. ठीक आहे ना, पालकांची आई वडिलांचे पगार टायमिंगला होत नसतील, व्यवसाय नसेल, नोकरी गेली असेल, पाठीपुढे करून शाळेची फी भरतातच, ते उपाशी राहते पण शाळेची फी भरतात. मग अशा टायमिंगला ह्या नवी मुंबईच्या शाळेनं कुठेतरी वचक लागला पाहिजे. स्थानिक आमदार आहेत, नगरसेवक जे स्वतःला नगरसेवक म्हणून म्हणा फिरतात, मग अशा लोकांनी श-, लक्ष घालायला नको हा. म्हणून कुठेतरी मला असं वाटतंय की कुठेतरी प्रशासन कमी बी पडतंय आणि इथली राजकीय लोक जी स्वतःला लय नवी मुंबईचे नेते समजतात अशा लोकांचा प-, पाठिंबा घेऊन शाळा ह्या चाललेल्या आहेत.
अं, लय जणांना सांगितलं होतं की शाळेला पोलीस स्टेशनचे अधिकारी एकदा विजिट होऊ द्या, त्यांची शाळेच्या विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी असे त्यांच्याशी चर्चा अशी काउन्सिलिंग पाहिजे. म्हणजे कुठंतरी या विद्यार्थ्यांचं ब्रेन वॉश करण्यासाठी समाजसेवक चांगले जे अभ्यासू आहेत अशा लोकांनी एक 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 दिवस पिरियड घेऊन त्या लोकांशी, त्या मुलांची मुल करा. बघा आता बाहेर पडलं ना, काही मुली बी स्मोकिंग करतात, सिगरेट पितात. हे कुठंतरी भयानक नवी मुंबईमध्ये चाललेले. I T park जवळ आले, त्या I T पार्कच्या मुली मुलं स्मोकिंग करतात पुढं बी बरं. तर त्या तरुण पोरांना काय वाटतं, अरे सिगरेट म्हणजे काहीतरी, ते बी बिचारे हातात हात घेतात. ते कुठेतरी थांबलं पाहिजे. त्याच्यासाठी शाळे सगळ्या शाळेंना एक आज व्हिजिटर पाहिजे.